जेवणाची चव वाढवणारी अशी ही भरली मसाला मिरची तुम्ही जर करून खाल्लात तर नक्कीच तुमची भूक दुपटीने वाढेल. या पद्धतीने जर अशी भरली मिरची केलात तर न आवडणारे सुद्धा अतिशय आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा हीच भाजी करण्याचा आग्रह नक्की करतील. इथे मी 5 ते 6 अशा उभ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी ताज्या अशा ह्या मिरच्या आहेत आणि या पद्धतीने एका मिरचीत 2 ते 3 काप करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा या पद्धतीने मी थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे. आता आपण त्याचा मसाला तयार करूयात. 2 मोठे चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. 1 चमचा थोडंसं भाजून घेतलेला बेसन पीठ देखील यात मिक्स केलेली आहे. त्यामध्येच एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, त्यानंतर लिंबाचा रस आणि थोडीशी साखर. आता हे सर्व घटक हाताने आपण मिक्स करून घेऊयात. सारण जर कोरडे वाटत असेल तर थोडंसं हाताला पाण्याचा हात लावून तुम्ही हे छान एकजीव करून घेऊ शकता. या पद्धतीने जे आपण मिरच्या काप करून घेतलेले आहेत त्यामध्ये छानपैकी हा मसाला अगदी व्यवस्थित दाबून भरून घेऊयात. आता सर्व मिरच्यांमध्ये मी या प्रकारे मसाला भरून घेत आहे. पहा, अगदी छान आणि व्यवस्थित हा मसाला आपण यात भरून घेतलेला आहे. आता कढईत 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेऊन त्यामध्ये मी मोहरी आणि जिरे छान तडतडून घेत आहे. चिरून घेतलेला कांदा घालूयात. त्यामध्ये अजून अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घालून मिक्स करून घेऊयात. यात आपण वरून अर्धा चमचा अजून हळद घालूयात आणि ह्या मिरच्या फार चवीला तिखट नसतात म्हणून आपण थोडंसं झणझणीतपणा येण्यासाठी 1 चमचा लाल तिखट इथं मिक्स करून घेत आहोत. तर तेलामध्ये छान मऊ झालेल्या या कांद्यामध्ये आपण या पद्धतीने हे सर्व मिरचीचे आपण भरून घेतलेले आहेत ते या पद्धतीने पेरून घेऊयात आणि वरून आणखीन 1-2 चमचा आपण तेल घालूयात आणि अगदी किंचित मीठ त्याच्यावर भुरभुरून आपण हे झाकून वाफवून घेऊयात. पहा, अगदी 3 ते 4 मिनटं मी वाफवून घेतलेली आहे आणि अगदी मस्तपैकी हे मऊ देखील झालेले आहे. आपण वरून किंचित तेल टाकून वर झाकण ठेवून हे वाफवून घेतलेलं आहे, त्यामुळे आत भरलेल्या जे सारण आहे त्याचा कच्चेपणा आपल्याला जाणवणार नाही. आता पुन्हा एकदा ही भाजी वर खाली परतून घेऊन पुन्हा आपण वर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी छान वाफवून घेऊयात. म्हणजे सर्व बाजूने ही भाजी छान वाफली जाईल आणि अगदी मऊ होईल. आता शिल्लक राहिलेल्या सारणामध्ये अगदी मी किंचित पाणी घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. हे पाणी आता आपण वरून या भाजीमध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा थोडंसं परतवून घेऊ आणि वर झाकण ठेवून पुन्हा 3 ते 4 मिनिटासाठी आपण हे छान वाफवून घेऊयात.
पहा, अगदी 3 ते 4 मिनिटात पाणी छान आटलेलं आहे आणि आपण भरलेला मसाला देखील एकाही मिरचीतून बाहेर आलेला नाही. मिरची अगदी मऊ अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे काप करून त्यामध्ये तुम्ही हा मसाला भरून अशी मसाला मिरची नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. तोंडाची चव वाढवण्यासाठी पोळीबरोबर काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारची भरली मिरची नक्की तयार करून खा. सध्या पावसाळ्यात अशा प्रकारच्या या हिरव्या मिरच्या भरपूर प्रमाणात मिळतात. अगदी झटपट आणि कमी श्रमात तयार होणारी अशी ही भरली मिरची नक्की तयार करून पहा. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.